फळपीक विम्याच्या मदतीसाठी शेतकऱ्यांनी वरुड तहसील कार्यालयावर ठिय्या आंदोलन करत आपला रोष व्यक्त केला. शेतकऱ्यांच्या खात्यात फळपीक विम्याची मदत व्याजासह जमा करणे यासह इतरही मागण्यांचं निवेदन तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना सादर करण्यात आलं. वरुड तालुक्यातील राजुरा बाजार, पुसला, वाठोडा, वरुड महसूल मंडळ या सर्व ठिकाणी आंबिया बहर फळ पीक विमा दोन हजार बावीस तेवीसचे दोन ट्रिगर लागून सुद्धा मंजूर झालेले हेक्टरी चाळीस हजार रुपये पाच महिन्यांचा कालावधी लोटून सुद्धा अजूनपर्यंत रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीनं संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी चाळीस हजार रुपये अदा केले नाही. वरुड तालुक्यातील हजारो संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी हेक्टरी बारा हजार रुपये भरून दोन हजार बावीस तेवीस मध्ये आंबिया बहर संत्रा फळ पीक विमा मोठ्या प्रमाणात काढलेला होता. हवामानातील बदलामुळे उत्पादनात घट होऊन शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पादन मिळालं नाही. फळ पीक नुकसान भरपाई मिळण्यासाठी एक उपाय म्हणून पुनर्रचित हवामान आधारित फळ पीक विमा योजनेत मोठ्या अपेक्षेनं विमा काढून सुद्धा संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना फळ पीक विमा मदत वेळेवर दिल्या जात नाही. ही अतिशय गंभीर बाब असून संत्रा उत्पादक शेतकऱ्यांवर अन्याय करणारी आहे. आधीच निसर्गाची अवकृपा आणि शासनाचं दुर्लक्ष यामुळे संत्रा उत्पादक शेतकरी डबघाईला आला आहे. यावर काही उपाययोजना करण्याऐवजी किंवा संत्र्याला राजाश्रय देण्याऐवजी संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना संपवण्याचा घाटच शासनाकडून आणि विमा कंपन्यांकडून होताना दिसून येत असल्याचं पुन्हा एकदा समोर आलं आहे. पाच महिन्यांचा कालावधी पूर्ण होऊन सुद्धा amaravati जिल्ह्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या हक्काचे फळ पीक विम्याचे कोट्यवधी रुपये शासन आणि रिलायन्स इन्शुरन्स कंपनी वाटप करण्यास दिरंगाई करत असल्यामुळे शासनाची फळ पीक विमा योजना ही संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या फायद्याची नसून विमा कंपन्यांच्या फायद्याची असल्याचं निदर्शनास येत आहे. वरुड तालुक्यातील राजुरा बाजार, पुसला, वाठोडा, वरुड महसूल मंडळातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मंजूर असलेल्या विम्याची मदत सव्वीस जानेवारीपर्यंत संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात व्याजासह जमा न झाल्यास संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित ठेवणाऱ्या रिलायन्स इन्शुरन्स विमा कंपनीवर गुन्हे दाखल न केल्यास सत्तावीस जानेवारी रोजी हजारो संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना सोबत घेऊन तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.